राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी सोयाबीन पिकासाठी एक नवीन जबरदस्त तणनाशक आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, या तणनाशकाचा एकतर तुम्ही सोयाबीन पेरणीच्या पाच सहा दिवस अगोदर आपल्या शेतामध्ये तिथं वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो पेरणी झाल्या झाल्या जास्तीत जास्त आपल्याला अठ्ठेचाळीस किंवा बहात्तर तासाच्या आतमध्ये म्हणजेच तीन दिवसाच्या आतमध्ये आपल्याला या तणनाशकाचा वापर करायचा. मित्रांनो, हे जे तणनाशक आहे तर ते प्री इमर्जन्स तणनाशक आपल्याला पाहायला मिळतंय. प्री इमर्जन्स म्हणजे काय असतं, कोणतंही गवत किंवा आपलं पीक उगण्याच्या अगोदर जे काही गवताचे बिया असतात तर त्याला मारण्याचं काम करतात. म्हणजेच शेतकरी मित्रांनो याला बीजनाशक असं सुद्धा म्हणण्यात येतं. मित्रांनो, हे तणनाशक आहे टाटा कंपनीचं मार्क प्लस. मित्रांनो, जे मार्क प्लस या तणनाशकामध्ये आपल्याला डायक्लोसुलम, त्याच्यासोबतच डायक्लोसुलम आपल्याला झिरो पॉईंट नऊ टक्के आणि त्याच्यासोबतच आपल्याला जे काही पेंडामिथिन आहे तर ते पस्तीस टक्के पाहायला मिळते आणि सस्पेन्स इमल्सिफायर कॉन्सन्ट्रेशनमध्ये आपल्याला हे जे तणनाशक आहे तर ते पाहायला मिळते. मित्रांनो, जे डायक्लोसुलम हा जो घटक आहे तर तो डव कंपनीचा स्ट्रॉंगम या कीटक या तणनाशकामध्ये होता आणि जो काही पेंडामिथिन हा जो घटक आहे तर तो स्टॉम्प एक्स्ट्रा किंवा दोस्त सुपर किंवा शेतकरी मित्रांनो टाटा पनिडा यांसारखे जे तणनाशक येतात प्री इमर्जन्स, तर हे दोन तणनाशकाचं एकत्रित कॉम्बिनेशन असल्यामुळं मी तुम्हाला खास करून इथं रिकमेंडेड करण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, बऱ्यापैकी सुरुवातीच्या काळात सोयाबीन पेरणी करून झाल्या झाल्या तुम्हाला पंधरा ते वीस दिवसापर्यंत जे काही तण आहे तर ते उगणारच नाही आणि बऱ्यापैकी साठ सत्तर टक्क्यापर्यंत सुद्धा आपल्या सोयाबीन पिकातील जे तण आहे तर ते नियंत्रित झालेलं आपल्याला पाहायला हे मिळू शकतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल याच्या प्रमाण किती वापरायचं आहे. मित्रांनो, प्रति एकरासाठी आपल्याला एक लिटर म्हणजेच एक हजार मिली प्रति एकरासाठी वापरायचं आहे. जर तुमचा पंधरा वीस लिटरचा पंप असेल तर एक एकरमध्ये दहा पंप मारा. एका पंपासाठी फक्त आपल्याला शंभर मिली हे जे काही मार्क प्लस हे जे तणनाशक आहे तर याचा वापर करणं गरजेचं आहे. अजून एक प्रश्न पडला असेल, जर सोयाबीन आणि तूर एकत्रित आंतरपीक असेल तर कोणतं तणनाशक वापरावं? शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि तूर आंतरपीक जरी असेल तरी सुद्धा तुम्ही मार्क प्लसचा तिथं वापर हा करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत राम राम.